तुम्हाला जायचं असतं एका गावाला, पण त्याच रस्त्यावर दुसरं एक असं ठिकाण असतं जिथं थोडा वेळ तरी थांबावं, ते बघावं असं वाटतं. तुम्ही तिथे थांबता, ते बघता आणि मगच पुढच्या प्रवासाला निघता. तर आमच्या प्रवासात लागलेलं हेच ते ठिकाण आहे ज्याबद्दल मी बोलतीये. ग्रीन बार्न गार्डन सेंटर असं या ठिकाणाचं नाव आहे. इसांती नावाच्या सिटीमध्ये हे ठिकाण आहे. दरवर्षी इथं सूर्यफुलांचा उत्सव असतो. यावर्षी नुकतीच या उत्सवाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळं सगळं शेत अजून पिवळं झालेलं नसलं, बहरलेलं नसलं तरी काही पॅचेस मात्र नक्कीच झालेले आहेत आणि ते बघण्यासाठीच आम्ही आलेलो आहोत. माहिती नव्हतं मी याचा व्हिडिओ करेन की नाही, त्यामुळं जस्ट थोडंफार कॅप्चर केलेलं आहे आणि तेच आज तुमच्यासोबत शेअर करतीये. त्यांचे प्रॉप्स मला नेहमीच आवडतात. इथं याआधी मी तीन वर्षांपूर्वी आले होते, आपलं चॅनल जस्ट सुरू झालं होतं आणि नवीन नवीन विषय, नवीन नवीन काही काही ठिकाणं आहेत, बघण्यासारख्या गोष्टी आहेत, याच्या सतत मी शोधात असायचे आणि त्यावेळी सापडलेलं हे ठिकाण होतं. आज तीन वर्षांनी पुन्हा एकदा तिथं येण्याचा योग आला. खूप आवडतात मला सूर्यफुलं, कारण काही फुलं अशी असतात जी सुगंध देतात, काही फुलं अशी असतात जी बघून मन आपलं प्रसन्न होतं. पण मला असं वाटतं की काही फुलं अशी असतात जी माणसाच्या मूलभूत गरजा भागवायला मदत करतात. लहानपणी एक गोष्ट ऐकली होती, मला वाटतं अकबर बिरबलाची. तर बिरबलाला विचारलं की सगळ्यात श्रेष्ठ फूल कुठलं, आणि त्यानं उत्तर दिलेलं असतं की कापसाचं फूल. किती खरं आहे ना ते, कारण कापसाच्या फुलापासून वस्त्र मिळतं, माणसाची एक मूलभूत गरज पूर्ण होते. ही सूर्यफुलंसुद्धा याच प्रकारातली आणि याच उद्देशानं याची इथे लागवड केलेली आहे. याच्या बियांपासून आपल्याला माहिती आहे तेल मिळतं जे खाण्यासाठी वापरता येतं. याच्या बिया पक्ष्यांसाठी सुद्धा खाद्य म्हणून उपयोगात आणल्या जातात. याच्यासाठीच इथं म्हणजे मिनेसोटामध्ये किंवा अमेरिकेतली जी काही उत्तरेकडची राज्य आहेत, जसं की नॉर्थ डकोटा असेल, विस्कॉन्सिन असेल, इथे सगळीकडेच या हंगामात सूर्यफुलाची शेती केली जाते आणि कृषी पर्यटनसुद्धा या शेतांमध्ये केलं जातं. वर निळशार आकाश, खाली हिरवगार शेत आणि त्यात बहरलेली पिवळी धम्मक सूर्यफुलं. अशा या पार्श्वभूमीवर आपले फोटो काढण्यासाठी इथं मोठ्या प्रमाणावर माणसं येतात. एकतर इथं वर्षभर वातावरण सारखं नसतं, थंडीचे बर्फाचे सहा महिने, त्यामुळे शेतकऱ्यांना वेळ खूप कमी मिळतो आणि कमी कालावधीत येणारी पिकं इथं घेतली जातात. त्यातही कृषी पर्यटन इतक्या मोठ्या प्रमाणावर चालतं. मग ॲपल पिकिंग असेल, बेरी पिकिंग असेल किंवा हॅलोविनच्या आधी पंपकिन पॅचेस असतात, हे सनफ्लॉवर फील्ड्स असतात. आणि माणसांना खूप कमी कालावधी मिळत असल्यामुळं शेतात जाणं, आपल्या आवडीच्या भाज्या, फुलं, फळं तोडणं आणि हा सगळा निसर्ग बघणं, फोटो काढणं या गोष्टी माणसं खरंच खूप एन्जॉय करतात. काही शेतांमध्ये तर प्रवेश फीसुद्धा नसते, त्यामुळं तुम्ही सहकुटुंब जाऊ शकता. तुम्ही जर तिथलं काही फुलं, फळं, भाज्या विकत घेतला तर त्याचेच फक्त पैसे द्यावे लागतात.
हे जे मी आत्ता तुम्हाला सूर्यफुलाचं शेत दाखवतेय, इथली मला आवडणारी गोष्ट ती म्हणजे या त्यांच्या वस्तू. आणि या वर्षानुवर्ष मला वाटतं याच वस्तू त्यांनी जपून ठेवलेल्या आहेत. लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाचे यांचे ट्रॅक्टर्स आहेत जे मी तेव्हापासून बघत आलेले आहे. आणि अशा प्रकारची वाद्यसुद्धा आहेत. मग माणसं इथं येतात, फोटो काढतात, काही जण हौशी असतात, ते इथंच बसून निसर्गाच्या सानिध्यात बसून अशा प्रकारची वाद्य वाजवतात आणि त्याचा आनंद लुटतात. मला ही सूर्यफुलं खूप आवडतात, याची काही कारणं आहेत. पहिली गोष्ट तर त्यांचा असा ब्राईट कलर, खूप सुंदर दिसतात सूर्यफुलं. आणि दुसरं कारण म्हणजे आमचं कधी शेत नव्हतं, पण आमच्या शेजाऱ्यांचं शेत होतं आणि त्यांच्या शेतात सूर्यफुलाचं पीक घेतलं जायचं. सूर्यफुलं वाळल्यानंतर त्यातल्या बिया काढण्यासाठी ती घरी आणली जायची. सूर्यफुलं बडवून त्यातल्या बिया काढल्या जायच्या आणि ही सगळी प्रक्रिया आम्ही जवळून बघायचो, आम्ही त्यात सामील व्हायचो. त्यामुळे या सगळ्या लहानपणीच्या आठवणी आहेत ज्या सूर्यफुलाशी निगडीत आहेत. इथे नेहमीप्रमाणे आमचे फोटो वगैरे काढणं सुरू आहे. आणि मला सांगा, तुम्ही पण असंच करता का? माझी बॅग तुम्ही आवी इकडे बघत असाल <laughs> तर स्वतःचा फोटो काढायचा असतो त्यावेळी सामान सगळं नवऱ्याकडे द्यायचं आणि आपले फोटो काढून घ्यायचे. असं सध्या इथं काम सुरू आहे. आता छान छान फोटो तुम्हाला दाखवते मी आम्ही इथं काढलेले. हे होतं जाता जाता लागलेलं ठिकाण, पण जिथं जायचं होतं तिथं आम्ही पोहोचलो का आणि पोहोचल्यावर काय झालं हे सगळं सांगायचं राहिलंच की ती एक वेगळीच गोष्ट आहे. पुढच्या व्हिडिओत नक्की सांगेन. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय.